प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. देवघरात ठेवा या झाडाचं मूळ, नजरबाधा, भूतप्रेत, शनी राहू केतू जवळही येणार नाही. मित्रांनो, आपलं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असतं, मात्र असं म्हणतात की निश्चित रूपानं आपल्याला कुणाचीही नजर लागू शकते. कधी कधी आपल्या स्वतःला आपल्या स्वतःची देखील नजर लागू शकते. एवढंच नव्हे तर बरेच लोक आपल्या आजूबाजूला असे असतात की जे तुमच्यासमोर हसत राहत असतात, मात्र तुमच्या प्रगतीवरती ते मनात जळत असतात. तुमची प्रगती, तुमचा चालणारा व्यवसाय, तुमची होणारी प्रगती, तुमची वाढणारी यशोकीर्ती ही त्यांना बघवत नसते. त्यामुळे ते सतत तुम्हाला मनातून नजर लावत असतात, तुमच्यावरती जळत असतात. तर बरेच जण तांत्रिक शक्तीचा वापर करून, तोडगे करून, करणी बाधा, वेगवेगळ्या गोष्टींनी तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणण्याचा सर्रासपणे प्रयत्न करत असतात. तर बऱ्याचदा अशा गोष्टींमुळे आपली होणारी प्रगती ही अचानक मंदावते. तर बऱ्याचदा आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे आज आपण एक असा उपाय बघणार आहोत की या झाडाच्या मुळाने तुम्ही या सगळ्या समस्यांवरती मात करू शकता. मित्रांनो, या झाडाला हिंदीमध्ये धतुरा असं म्हटलं जातं, तर मराठीमध्ये धोत्रा या नावानं हे झाड ओळखलं जातं. तर मित्रांनो, अत्यंत साधा सोपा हा असा उपाय आहे. बऱ्याचदा या धोत्र्याची फुलं आणि फळं श्रावणामध्ये महाकालाला अर्पण केली जातात आणि ते अत्यंतिक प्रिय असं महाकालाचं फळ आणि फूल आहे. त्यामुळे या झाडाचा तोडगा देखील प्रत्यक्ष महाकालाच्या कृपाशीर्वादाने तुमच्या घरावरील, व्यवसायावरील करणी बाधा, भूत बाधा, प्रेत बाधा, ज्या काही नजर बाधा, नजर दोष, दृष्टीदोष हा झालेला आहे तो सगळा दूर केला जातो. तर बघूयात कोणता उपाय आहे आणि कसा करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही रविवारी केला तर अतिउत्तम. मात्र धोत्र्याचं झाड हे तुम्हाला जर तुम्ही रविवारी उपाय करणार असाल तर आदल्या दिवशी शनिवारी शोधून ठेवायचंय आणि त्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करून, हळदी कुंकू वाहून, उदबत्ती लावून त्या झाडाची शनिवारी म्हणजेच आदल्या दिवशी पूजा करून मनोभावे त्या झाडाला प्रार्थना करायची आहे की हे ईश्वरा, हे महाकाला, माझ्या घरावरची नजर दोष, भूतबाधा, प्रेतबाधा, करणी, तंत्रमंत्र क्रिया ज्या काही गोष्टी केल्या जात आहेत त्या नष्ट होऊ देत आणि तुझा कृपाशीर्वाद कायम असाच राहू दे. शनिवारच्या दिवशी त्या झाडाची मनोभावे पूजा करून, प्रार्थना करून रविवारी सकाळी स्नानाने शुचिर्भूत होऊन सकाळी तुम्ही त्या झाडाकडे जायचंय आणि त्या झाडाला इजा न होऊ देता त्या झाडाच्या मुळाचा छोटासा तुकडा घरी आणायचा आहे. घरी आणून त्याला स्वच्छ गंगाजलाने धुवून, गंगाजल नसेल तर साध्या पाण्याने धुतलं तरी चालेल, त्याला स्वच्छ धुवून हळदी कुंकू वाहून फूल अर्पण करून त्याची मनोभावे देवघरात पूजा करायची आहे. आणि तुमच्या दुकानात ज्या ठिकाणी तुम्ही देवी देवतांचे फोटो लावलेत, तुम्ही ज्या ठिकाणी धूपबत्ती उदबत्ती करता त्या ठिकाणी त्या जागेवरती हा मुळाचा तुकडा नेऊन ठेवायचा आहे आणि दररोज याची मनोभावे पूजा करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर निश्चित रूपानं तुमच्यावरती ज्या काही वाईट नजरा आहेत, ज्या काही भूतबाधा, प्रेतबाधा, तंत्रमंत्र क्रिया करणी, जादूटोणा केला जातोय त्याचा परिणाम तुमच्या जीवनावरती होणार नाही. तर अशाच नवनवीन उपायांसाठी marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करा.